Smart Ahmednagar News.
शेतमजुराची मुलगी झाली वनरक्षक. कोपरगाव तालुक्यातील टाकळी येथील तांबोळी वस्ती येथे राहणाऱ्या सादिया पापाभाई तांबोळे हिची महाराष्ट्र वन विभागात कोल्हापूर वनवृत्तामध्ये वनरक्षकपदी निवड झाली. तिने पहिल्याच प्रयत्नामध्ये हे यश संपादन केले आहे. सादिया पापाभाई तांबोळे हिने कठोर परिश्रम करत जिद्द आणि चिकाटीने गरीब परिस्थितीशी दोन हात करत हे यश मिळवले. पापाभाई तांबोळे यांनी लोकांच्या शेतात मोलमजुरी करत आपल्या मुलांना अतिशय कष्ट घेत शिकवले आहे. तिच्या या निवडीमुळे कोपरगाव पंचक्रोशीतून त्यांच्यावर अभिनंदनाचा वर्षाव होत असून सर्वत्र कौतुक होत आहे. मुस्लिम सेवा संघ महाराष्ट्र प्रदेश सचिव अल्ताफभाई तांबोळे यांनी शुभेच्छा देऊन सत्कार केला. मुस्लिम सेवा संघ महाराष्ट्र प्रदेश सचिव अल्ताफभाई तांबोळे यांनी शुभेच्छा देऊन त्यांचा सत्कार केला. उपसंपादक Shubhada Bhingardive, bureau report, smart Ahmednagar news.
Smart Ahmednagar News.